शिवाचा सच्चा सेवक शिष्य नंदी आहे. आपण पोळ्याचं औचित्य ठेवून वृषभ देवतेची तथा पोळा म्हणून बैलांची पूजा करतो. हे सारे शिवाचे शिष्य आहे. म्हणून या पहिल्या दिवसापासून तर पोळ्यापर्यंत शंकराच्या पिंडीवर आपण श्रावण महिनाभर महिम्न मराठी संस्कृत, रुद्र मराठी संस्कृत ज्यांना जे येतं ते, त्यामध्ये मातोश्री पार्वतींची सेवा म्हणून श्रीसुक्ताचा समावेश. शंकराचे गुरु प्रभू रामचंद्र आहे, ते आपणाला कदाचित माहीत असेल नसेल. त्यात ती नऊ श्लोकी रामरक्षा, त्या shiva purana मध्ये खूप मोठी हकीकत घडलेली आहे. म्हणून ती रामेश्वरला ही हकीकत घडलेली आहे. नंतर नाशिक येथे कपालेश्वरला त्याची परिपूर्तता करताना त्या देवतेसमोर नंदी नाही. म्हणून ही कपालेश्वर असतील, रामेश्वर असतील, या श्रावण महिन्याभरात आपण शिवपिंडीवर महिम्न वाचून, रुद्र वाचून, कालभैरव अष्टक वाचून, मृत्युंजय वाचून, रामरक्षा वाचून, श्रीसुक्त वाचून त्याची परिपूर्तता आपण पोळ्याला दैभात लेपनानं शंकराच्या पिंडीवर करत असतो. हे भगवान शिवाला अतिप्रिय जी सेवा आहे त्याला दैभात लेपन असं म्हणतात. पूर्वाश्रमी कमी केंद्र होती, संख्या मोठ्या प्रमाणात असायची, म्हणून पाच किलो दही, नऊ किलो तांदूळ शिजून त्याचं लेपन केलं जायचं आणि त्या लेपनावर शिवाची एकशे आठ नावं घेऊन सामुदायिकरित्या बिल्वपत्र अर्पण केलं जायचं आणि ते बिल्वपत्र बाजूला करून आटोपल्यावर त्यातला प्रसाद आलेल्या साऱ्या भाविकांना हा सेवेचा प्रसाद मिळायचा. अजूनही ती परंपरा बंद नाही, चालू आहे. म्हणून आपणाला या श्रावण महिन्याचं असामान्य महत्त्व सामान्यांपर्यंत पोचवण्याला नामी संधी असताना या शंकराच्या सेवेचं असामान्य महत्त्व भगिनींनी आजपर्यंत टिकून ठेवलेलं आहे. एरवीसुद्धा आमच्या भगिनी रोज शिवाच्या पिंडीवर अभिषेक करतात.
आणि साचलेलं तीर्थ कुटुंबात असणारे हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, ज्यांना खूप व्यसनं आहेत आणि काही केल्यानं ती व्यसनं न सोडणारी जे सदस्य आहेत त्यांना जर तुम्ही बुद्धी पुरस्कर ते तीर्थ चहातून, जेवणातून, पिण्याच्या पाण्यातून दिलं, महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईन आणि तुमचे सारे सदस्य निर्व्यसनी शाकाहारी होते. हा शंकराच्या सेवेचा हा प्रताप आहे, अनुभूती आहे आणि ते घरच्या घरी करायचं आहे, लोकांना दाखवण्यासाठी नाही. म्हणून या साऱ्या बाबी या कार्यानं गेल्या पन्नास साठ वर्षात आमच्या साऱ्या माता भगिनींनी याची अनुभूती घेतलेली आहे. म्हणून आपण इतरांपर्यंत पोचवायला संकोच का करावा? आपण सर्वांना सांगावं. सर्वांना सांगायला काही अडचण नाही. ताट वाढवून ठेवलेलं आहे, कुणाला किती प्रसाद घ्यायचा तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सांगण्याची जिम्मेदारी आपली आहे. म्हणून या सूत्रानुसार आपण या श्रावण महिन्यात या सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व सामान्यातल्या अतिसामान्य अशा व्यक्तीला करता यावं. तिथे जात पात हा कुठलाही भेद नाही, केला नाही, करत नाही, करणार नाही. त्याबद्दल आपणाला अधिक माहिती सांगणं उचित नाही, आपणा सर्वांना विदित आहे. तमाम मानवजातीसाठी या सेवेचं दालन खुलं आहे. त्यात कोण कुठल्या धर्माचा, जातीचा आहे याशी स्वामींना काही घेणं देणं नाही. गेल्या शतकामध्ये स्वामींनी अक्कलकोटला या प्रदीर्घ कालाच्या प्रवासामध्ये साऱ्या सेवेकरी होणाऱ्या भाविकांना समजावून सांगितलं, मानव नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच सेवेकरी म्हणतात, त्यापैकी आपण आहात.